आज आपण भगरच्या उपवासासाठी ज्या पळी पापड्या बनवणार आहोत त्याची रेसिपी बघणार आहोत. बघा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ह्या पापड्या झटपट होतात आणि उपवासाला आपण खाऊ शकतो कमी साहित्यामध्ये. तर इथे मी हे वाटीचं प्रमाण घेऊन एक वाटी एवढी भगर घेतली आहे. भगर तुम्ही कोणत्याही प्रकारची घेऊ शकता. आपण वाटीचं प्रमाण घेतलं आहे, कपाचं देखील प्रमाण घेऊ शकता तुम्ही. तर ही एक वाटी भगर मी दोन पाण्याने धुवून घेते आधी. मी इथे चांगल्या क्वालिटीची भगर घेतली आहे, म्हणजे पॅकिंगची असते ती घेतली आहे. तर दोन पाण्याने धुवून घ्यायची आणि यामध्ये ही भगर भिजेल इतपत पाणी टाकून रात्रभरासाठी आपण ही फुलवून घेणार आहोत. आता यामध्ये पाणी टाकून मी फक्त रात्रभरासाठीच भिजवून घेणार आहे. तुम्ही 2 दिवससुद्धा ही भगर भिजवू शकता. तर आता आपण रात्रभर ठेवून देणार आहोत आणि दुसऱ्या दिवशी सकाळीच बघणार आहोत. तर आता बघा भगर छान फुलली आहे आणि जे पाणी टाकलं होतं ते असं वरती आलेलं आहे. हे पाणी आपल्याला काढून टाकायचं, या पाण्याचा वापर करायचा नाही आहे. तर इथे बघा सर्व पाणी काढून घ्यायचं. छान फुलतात, खुसखुशीत होतात ह्या पापड्या आणि खूप चवीला देखील खूप भारी लागतात. एकदा केल्या की आपण वर्षभर साठवून ठेवू शकतो, खराब होत नाहीत. तर नक्की करून बघा. आता हे पाणी आपण सर्व काढून घेतलं आहे. आता या मिक्सरच्या भांड्यामध्ये ही जी भिजवलेली भगर आहे ती टाकून घेऊ आणि अगदी बारीक अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर यामध्ये आपल्याला पाणीसुद्धा टाकायचं आहे, तर ते पाणी मोजून घ्यायचं आहे बघा, कारण आपल्याला पाण्याचा अंदाज येतो मग. आता मी सुरुवातीला पाणी न टाकता वाटून घेते आणि नंतर मग या वाटीने बघा वाटी भरून पाणी घेते आणि लागल तसं पाणी टाकून वाटून घेते. पेस्ट अशी बनवायची आहे की अगदी मऊसूत पेस्ट झाली पाहिजे, जाड नाही ठेवायची आपल्याला आणि अगदी बारीक इडलीला जसं बॅटर बनवतो त्याहीपेक्षा बारीक अशी पेस्ट बनवून घ्यायची.
तर पहा, ही अशी आपण पेस्ट बनवून घेतली आहे आणि एक वाटी पाणी यामध्ये मी वापरलेलं आहे. आता या मोठ्या पातेल्यामध्ये आपण पाणी टाकून घेणार आहोत. ह्याच वाटीने पाणी मोजून घेणार आहोत आपण. हे मिश्रण शिजवताना जाडबुडाचं भांडं घ्यायचं, कढई घ्या, पातेलं घ्या किंवा काही घ्या, पण जाडबुडाचं आणि थोडं मोठं घ्यायचं, म्हणजे आपल्याला ते फिरवायला किंवा मिक्स करायला सोपं जातं. तर मी इथे 6 वाट्या पाणी टाकून घेत आहे. भगर वाटता वेळेस आपण 1 वाटी पाणी टाकलेलं आहे आणि हे पाणी जे गरम करून घेणार आहे मी त्यामधलं थोडंसं काढूनसुद्धा घेणार आहे. नंतर लागलं तर आपल्याला पटकन तेच गरम पाणी टाकता येईल, या हिशोबाने हे पाणी गरम करून घेत आहे. थोडं शिल्लकच टाका गरम करता वेळेसच. आता या पाण्याला उकळी काढून घ्यायची आहे. झाकण ठेवून आपण हे पाणी उकळून घेऊ. अगदी पाणी उकळलेलं आहे, खळखळून उकळी आलेली आहे. आता आपण यामधलं पाणी मी सांगितल्याप्रमाणे काढून घेणार आहोत आणि या पाण्यामध्ये आपण मीठ टाकून घेणार आहोत. तर आपण उपवासालाही पापड्या बनवत आहोत, त्यामुळे मी सेंधे मीठ टाकणार आहे. अर्धा चम्मच एवढं मीठ टाकलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार चवीनुसार मीठ टाकू शकता. आता हिरवी मिरची मी अशी बारीक वाटून घेतली आहे, तीसुद्धा टाकायची. 1 चम्मच एवढी हिरवी मिरची मी टाकत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक घेऊ शकता मिरची. आता हे मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित चम्मचच्या सहाय्याने. आणि हे जे मिश्रण आहे आपण भगरचं वाटलेलं, किंवा काही ठिकाणी म्हणजे याला वरई तांदूळसुद्धा बोलतात, तर हे आपण मिश्रण यामध्ये टाकून घ्यायचं. आता मी इथे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे एका हाताने फिरवायचं आहे आणि एका हाताने या भांड्यातलं मिश्रण पातेल्यात ओतायचं आहे. म्हणजे कसं गुठळ्या न होता छान एकजीव होतं हे. आणि हे मिश्रण कसं टाकल्या टाकल्या घट्ट व्हायला लागते, त्यामुळे सारखं हलवत राहायचं सुरुवातीला. नंतर आपण मध्यम आचेवरच शिजवून घेणार आहोत. फक्त सुरुवातीला फास्ट करायचं आहे हे.
एकसारखं हे करून घ्यायचं, म्हणजे मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. आणि ह्याला शिजवायलासुद्धा आपण 15 ते 20 मिनटं देणार आहोत. तर मी नंतर दाखवणारच आहे हे शिजलं की नाही शिजलं ते कसं आपल्याला कळणार आहे ते. आता बघा, हे जे गरम पाणी आपण काढून ठेवलं होतं ते मला वाटत आहे की टाकावं लागेल, कारण मिश्रण आत्ताच घट्ट झालेलं आहे. तर आता हे गरम पाणीच टाकायचं, मात्र यामध्ये थंड पाणी टाकायचं नाही, गरम पाण्याचाच वापर करायचा. तर मी काढलेलं सर्व पाणी टाकून घेते आणि पुन्हा एकदा छान असं मिक्स करून घेते. अगदी पांढरे शुभ्र काचावानी ह्याचे पापड होतात आणि छान फुलतात, कढईभर लगे मस्त लागतात. करायला झटपट आहेत, सोपे आहेत, 2 दिवसामध्ये वाळवून तयार होतात खाण्यासाठी. तर नक्की करून बघा. आणि हो, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब देखील करून घ्या. आणि व्हिडिओ थोडासा जरी आवडला तरी लाईक करा, शेअर करा. आता बघा, हे आपण झाकण ठेवणार आहोत यावर आणि मध्ये मध्ये हलवायचं बघा, नाहीतर ते तळाला चिटकू शकते, जळू शकते. तर झाकण ठेवायचं आणि एक 5-7 मिनिटांनी याला फिरवून घ्यायचं आहे. अगदी तळापासून चांगलं मिक्स करायचं आहे. आता हे मी 15 ते 20 मिनटं शिजून घेते. 20 मिनटं झाली आहेत आणि तुम्ही इथे पाहू शकता मस्त याला चकाकी आलेली आहे आणि छान असं शिजलं देखील आहे. आपल्याला हे मिश्रण इतपत घट्ट करायचं की याचे आपण आपल्याला पळी पापड टाकता येतील इतपत घट्ट करायचं आहे. पाण्याचं प्रमाण मी सांगितलं आहे तर थोडं कमी अधिक लागू शकते बघा, कारण भगरवर आहे ते, तर एखादा वाटी कमी जास्त पाणी लागू शकते. आधीच गरम करून ठेवायचं आणि नंतर वाटलं तर आपण लगेचच टाकू शकतो. तर हे पहा, छान असं शिजलं आहे आणि मस्त स्मूथ असं ह्याचं बॅटर तयार झालं आहे.
गॅस बंद करते आणि हे थोडंसं थंड झाल्यावर आपण ह्याचे गच्चीवरती पॉलिथिनवर पळी पापड टाकणार आहोत. तर बघा, इथे गच्चीवर मी आले आहे आणि हे जे पॉलिथिन घेतलं आहे मी ते असं अंथरून घेतलं आहे गच्चीवर आणि तेल आणि पाण्याच्या हाताने छान असं पुसून घेते हे कापड. यामुळे काय होते, पापड चिकटत नाहीत या पॉलिथिन घेतला आपण त्याला आणि छान असे निघतात. शिवाय स्वच्छसुद्धा होते आपण पाण्याने पुसत आहोत तर. तर हे छान व्यवस्थित पूर्ण असं कापड पुसून घ्यायचं आणि लगेचच याचे पळी पापड टाकायला सुरुवात करायची आहे. झटपट तयार होतात हे पळी पापड आणि खूप असे मेहनत करायची गरज नाही बघा. म्हणजे कोणी हाताशी धरून टाकायची गरज नाही, आपलं एकटीच लवकर उठायचं सकाळी आणि पटपट आपले हे पळी पापड ऊन पडायच्या म्हणजे ऊन यायच्या आधी टाकायचे आहे. कारण हे वाळवणाचे पदार्थ कसं सकाळी सकाळी टाकायला छान वाटतात. एकदा का ऊन आलं की मग कंटाळा येतो गच्चीवर जायला आणि शिवाय ऊनसुद्धा लागते. तर हे जेही आपण वाळवणाचे पदार्थ बनवतो ते शक्यतोवर मी सकाळीच टाकते. सकाळी पटपट कामं आवरून घेते, बाकीचे काही राहू देते आणि आधी हे वाळवणाचे पदार्थ बनवते, नंतर आपले घरातले कामं करत असते. तर हे बघा, अशा पद्धतीने टाकायचे आहे आणि खूप असे मोठे मोठे बनवायचे नाही, थोडेसे छोटे छोटेच बनवत आहे मी, कारण हे मस्त असे फुलतात तेलामध्ये टाकल्यावर. तर हे संपूर्ण पापड मी बघा एका वाटीचे किती सारे पापड तयार झाले आहेत. आता हे 2-3 दिवस मी असेच कडक उन्हामध्ये वाळवून घेणार आहे आणि नंतर तुम्हाला दाखवणार आहे हे कसे दिसतात. तर पहा, 3 दिवसाच्या नंतर मी हे पापड खाली काढून आणले आहेत, मस्त कडक उन्हामध्ये वाळवून घेतले आहे आणि हे हवाबंद डब्यामध्ये आता मी भरून ठेवणार आहे. तुम्हाला 1-2 मी पापड तळून दाखवते बघा. अजिबात तुटले नाही किंवा चिरले नाहीत हे पापड, व्यवस्थित छान म्हणजे तयार झाले आहेत वाळवून. तर आता कडक तेल गरम करून घ्यायचं आणि हे पापड तळायचे आहेत. तेल अजून छान तपलेलं नाही, तर व्यवस्थित तेल कडकडीत गरम करून घ्यायचं आणि नंतरच पापड टाकायचा आहे, नाहीतर कसं पापड तेलकट होतात. आणि एक वाटी भगरपासून भरपूर पापड होतात. बघा, तेल न तापल्यामुळे पापड व्यवस्थित तळल्या जात नाहीये, तर हे सुद्धा आपण शिकतो बघा. आता थोडंसं मी अजून तेल गरम करून घेते.
आता हा पापड टाकल्याच्या नंतर तुम्ही पाहू शकाल किती छान फुलतो आहे आणि मस्त पांढरा शुभ्र तळून तयार होतो. तर बघा, हे पापड काढून घ्यायचे आहे. चवीलासुद्धा भन्नाट लागतात. डबलने फुलला आहे हा पापड. तर आता मी अजून एक दोन तळून घेते. तर नक्की मला कमेंट करून सांगू शकता की हे पापड कसे झाले आणि करूनही बघा, म्हणजे कसं लक्षात येते आपल्या. तर नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, ही रेसिपी आवडली असेल तर चला भेटू आपण अशाच पुन्हा एखाद्या नवीन रेसिपीसह. आता हे 2-4 पापड मी तळून घेतले आहे.